सुटला सुटला गड क्रमांक तेरा सुटला सुटला तसा एक बाहेर गेला. राहिलेल्या चार गाड्यामध्ये सुंदर अशी लढत पाहायला मिळते. कोण होतोय सेमीसाठी पात्र? सुंदर अशा गाड्यामध्ये सुंदर अशी लढत पाहायला मिळते. बैलाबरोबर ड्रायव्हर आणि ड्रायव्हर बरोबर बैलांचा कस पण आला. अतिशय सुंदर लढत लढत.
अख्खूच निर्विवाद वर्चस्व.
गट क्रमांक तेरा मध्ये सुंदर अशी लढत झाली. पलीकडे होता शंभू आणि अलीकडे होता अकू. सुंदर अशा लढतीचा निकाल आहे. तास क्रमांक तीन वरून धावली गाडी कुमारी स्वरांजली पवार कलेढोण, अक्कू ड्रायव्हर आपसिंगे या गाडीचा प्रथम क्रमांकाला विजेत्या बैलगाडी मालकाचा चालकाचं अभिनंदन.
सुंदर अशी गाडी पळाली. उजवीला पळाला स्वर्गीय भरतदादा भोईर पडगे पनवेल, प्रांश पप्पूसेठ सूर्यवंशी वांगी यांच्या या ठिकाणी महबूब पळाला आणि त्या जोड्याला डावीला पळाला बाबूसेठ माने घरणिकी, बाळासाहेब माने घरणिकीकरांचा राजा. सुंदर गाडी सेमीला पात्र केली. अक्कू ड्रायव्हर अपसिंगकरांनी विजेत्या बैलगाडी मालकाचा अक्कूचं हार्दिक अभिनंदन. गाडी सेमीला पात्र, महबूब आणि राजाची गाडी.
गट क्रमांक चौदा लावून घ्या.